नाही झाले पोषण भरपूर झाले ना, आज डबल झाली ना साहेब, पाचशे वीस ग्रॅम वाढ झाली.
मित्रांनो, आता आपण आहोत सुभाष दळवी विरेगाव यांच्या शेतात. आता यांच्या हातात आपण हा बघू शकतो, एक खडा आपण काढलेला आहे, त्याला धुवून धावून घेतला पूर्ण.
एकाच खड्याचं आहे ते.
हा, आणि हे एकाच खड्याचं हे एवढं पोषण झालेलं आहे बघा.
एकाच कडे.
ह्याचं वजन आम्ही केलं, आम्ही मोजला असता बाराशे पाच ग्रॅमचा तो भरलेला आहे. आज दिनांक अठरा नोव्हेंबर आहे, म्हणजे एक महिना पण कंप्लीट नाही झाला.
एक
एक महिन्याच्या आत त्यांचे अदरकीची वाढ पाचशे ग्रॅमला वाढलेली आहे जवळपास.
नाही बाबा, हे हे पण फुगलं ना. हे काय होतं, प्रत्येकाचं हे फुगलं नाही.
ही त्यांची आपण बघू शकता, आपल्याला पूर्ण त्यांनी जैविकची किट दिलेली आहे. आपलं Netsurf कंपनीचं जैविक किट वापरलेली इथे. आणि ही त्यांची अद्रक आपण बघू शकता, त्यांचा हा प्लॉट. बावीस ऑक्टोंबरनंतर आम्ही आज परत एक खडा काढून चेक केला असता
तर पाचशे वीस ग्रॅम वाढ झाली.
मागच्या वेळेसपेक्षा आता पाचशे वीस ग्रॅमनं त्यात वाढ झालेली आहे. मागच्या वेळेसचा व्हिडिओ पण आपण टाकला होता, त्यावेळेस सहाशे ऐंशी ग्रॅमचा खडा भरला होता. आणि आज त्यानंतर आपण आपण आहोत आता सुभाष दळवी विरेगाव यांच्या शेतात. आता ह्या त्यांच्या एक अद्रकीचा खडा काढलेला आहे. याचं वजन आपण बघू शकता एक किलो आणि दोनशे पाच ग्रॅम, बाराशे ग्रॅमच्या आसपास म्हणजे झालेला आहे हा खडा.
सहाशे ऐंशी. हां, असं उभं करा ना पण थोडं. हां.
आपण बघू शकता याचं ह्या याचं वजन ऐंशी ग्रॅम.
ऐंशी ऐंशी ग्रॅम.
हम्म.